नमस्ते, मी प्रकाश पवार आणि हे शेतमालकाचे नाव आहे प्रकाश जाधव सर. ते पण रहिवासी पोपळाचेच आहेत आणि त्यांचं शेत मी अ, वाट्याने केलेलं आहे.
नमस्कार, आपण अ, तालुका करमाळा पोपळज या गावामध्ये आलेलो आहे. आपल्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर मिस्टर पवार सर यांना आपण इंडिया ॲग्रोचे खतं दिले होते. त्यांनी काय रिझल्ट घेतला त्यांच्याच तोंडातून आपण ऐकूया. काय वाटतं सर तुम्हाला, गव्हाला कसा रिझल्ट आला?
गव्हाला तर खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि मी कसं केलं, माझ्या पद्धतीने केलं हे मी तुम्हाला सांगतो. मी आपल्या कंपनीचे इंडिया ॲग्रोचे भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक हे वापरले. नंतर मला असा रिझल्ट मिळाला. गहू बघा, लोंबी बघा, हे बघा लोंबी.
लोंबी बघा, लोंबी बघा केवढी पडलेली आहे.
आणि ते समोरचा गहू बघा, ह्याची आणि त्याची पेरणी एक आठ दिवसाचा फरक आहे.
काय वाटतं सर, याच्यामध्ये किती दाणे असतील आपल्या याच्यात?
पन्नास पंचावन्न दाणे आहेत त्याच्यामध्ये.
बघा किती चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्याला. सरांनी फक्त भुआस्त्र आणि ग्रोमॅजिक वापरलं होतं त्याच्यामध्ये रासायनिक खतामध्ये मिक्स करून.
असे विस्कटले मी, पेरले पण नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं सर, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
मी तर अनेक शेतकऱ्यांना असं सांगेन की आमचे इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरा आणि रिझल्ट पहा. मला जसा अनुभव आहे तसं तुम्हाला पण अनुभव भेटून जाईल. बस एवढंच बोल.
सर तुम्ही समाधानी आहात का?
हो, ओके.